अन्नत्याग आंदोलन करणाऱ्या बच्चू कडू यांची प्रकृती आणखी खालावली. 6 दिवसापासून अन्न न खाल्ल्याने बच्चू कडू यांचे वजन 4.5 किलोनी घटलंय. बच्चू कडू यांनी सलाईन घ्यावं असं डॉक्टरांकडून आवाहन केलं जातं, मात्र उपचार न घेण्यावर बच्चू कडू मात्र ठाम आहेत. या दरम्यान बच्चू कडूंची प्रकृती नाजूक असल्याची माहिती सुद्धा डॉक्टरांनी दिली आहे. तर बच्चू कडू यांची प्रकृती आणखीन खालावल्याची माहिती मिळते. उपचार न घेण्यावर बच्चू कडू हे ठाम आहेत. बच्चू कडूंची प्रकृती आता नाजूक आहे. डॉक्टरांनी सलाईन घेण्याची आता विनंती सुद्धा केलेली आहे. मात्र बच्चू कडू यांची प्रकृती खालावली आणि त्यामुळे जवळपास 4 किलो वजन घटलेलं आहे. उपचार न घेण्यावर बच्चू कडू मात्र ठाम आहेत. शेतकऱ्यांच्या काही मागण्या, त्यासोबतच कर्जमाफीची महत्त्वाची मागणी, या संदर्भात हे उपोषण सुरू आहे. बच्चू कडू यांचं हे आंदोलन सुरू आहे. तर उपचार न घेण्यावर बच्चू कडू हे ठाम आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी छगन जाधव आपल्यासोबत जोडले. छगन, आपण पाहतोय प्रकृती खालावली मात्र तरी सुद्धा उपचार न घेण्यावर बच्चू कडू ठाम आहेत. काय ताजे अपडेट आहेत?
कारण नक्कीच बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 6वा दिवस आहे आणि 6व्या दिवशी देखील बच्चू कडूंनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. आतापर्यंत या उपोषण स्थळावरती 60 उपोषणकर्ते उपोषण करत होते, त्यापैकी 5 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यापैकी 3 जणांना रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे, तर 2 उपोषणकर्त्यांवरती या ठिकाणी उपोषणस्थळी उपचार सुरू आहेत. एकंदरीत या ठिकाणी जर बघितलं तर आरोग्य यंत्रणा देखील कोलमडली होती, कारण ज्या व्यक्तीची एक प्रकृती खराब झालेली होती त्याचा ECG करण्याकरिता ECG लावला असताना तो ECG मात्र बंद असल्याचं समोर आलेलं होतं. या ठिकाणी वजन काटा देखील खराब आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
अगदी नक्कीच छगन, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
त्यामुळे.